कराडवर मकोका का नाही असा सवाल उपस्थित केलेला आहे. विरोधकांनी महायुतीला हा सवाल उपस्थित केला आहे. देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराड कोठडीमध्ये आहे आणि त्याच्यावर मकोका का लावला नाही असा सवाल विरोधकांनी उपस्थित केला आहे.
या राज्याचे गृहमंत्री Devendra Fadnavis म्हणजे मुख्यमंत्री यांचं वारंवार वक्तव्य येत आहे, कोणालाही सोडणार नाही, पण मुख्य आरोपीला त्यांनी सोडलंय आणि मुख्य आरोपीला सोडून सगळ्यांना त्यांनी मोक्का लावला. आणि जे लहान मासे आहेत ते कापलेले आहेत, मोठा मासा जाळ्याबाहेर ठेवलाय, तो आता येईल पंधरा एक दिवसात बाहेर येईल. साधा खंडणीचा गुन्हा आहे त्याच्यावर टाकलेला, बाकी काय आहे?
मग वाल्मिक कराडांना अनेक वेळा ईडीची नोटीस आली, का नाही काय झालं? त्यांच्यावर मोक्का का नाही लावण्यात आल्या? काल सहा का सात जणांवर मोक्का लावण्यात आल्या, बरोबर? मग वाल्मिक कराडवर का नाही मोक्का लावला? अटक त्यांची झाली, कशी झाली? ते शरण आले? काय चेष्टा लावली आमच्या अ, सगळ्या बीड आणि परभणीमध्ये झालेल्या लोकांची आणि महाराष्ट्राच्या कुटुंबांची? आम्ही आज माणुसकीच्या नात्याने त्या दोन्ही कुटुंबांबरोबर उभं आहे. हा कुठला राजकीय विषय नाही.